महाराष्ट्राचं समाजमन हेलावून टाकणाऱ्या घटनेवर आज आपण चर्चा करणार आहोत. कालपासनं समाज माध्यमामध्ये संतोषांना deshmukh यांच्या हत्येप्रकरणाचे अनेक फोटोज व्हायरल झालेले आहेत. दोषारोपपत्रामध्ये पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो या ठिकाणी समाविष्ट आहेत. फोटोवरून या ठिकाणी अख्खा महाराष्ट्र हळहळला आहे. अनेकांचे अश्रू त्या ठिकाणी ओघळत आहेत. अनेक संवेदनशील व्यक्तीला काल झोप आली नाही. त्या deshmukh कुटुंबियांचे काय हाल असतील याची कल्पना न केलेली बरी, कारण हा प्रकारच विचित्र आहे. <clears throat> राज्यामध्ये अनेक जण या घटनेकडं मराठा वर्सेस वंजारा वंजारी अशा प्रकारचा वाद म्हणून पाहत होते, परंतु भावांनो, हा असा कुठलाही प्रकार नाही. ही घटना ही माणुसकीच्या विरुद्ध वागणाऱ्या लोकांविरुद्ध होती, राक्षसी मनोवृत्तीच्या विरुद्ध होती. कारण त्यांचं कृत्य आता महाराष्ट्रातला असा कुठलाही नागरिक राहिला नसेल की त्यांनी या घटना, हे फोटो हे पाहिले नसतील किंवा याबद्दल ऐकलं नसेल. गेल्या ऐंशी दिवसापासनं सातत्यानं या घटनेवर चर्चा होत आहे. मात्र कालपासनं त्याला एक वेगळीच कलाटणी या ठिकाणी मिळालेली आहे, कारण यातले गंभीर पुरावे, यातले गंभीर घटना ह्या बाहेर आलेल्या आहेत. या घटनेमध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या टीम विरोधात सहासष्ट पुरावे गोळा केलेले आहेत. ज्या वाल्मिक अण्णाला लोक दैवत मानत होते तो किती क्रूर कर्मा आहे, त्यानं हे कृत्य घडवून आणलेलं आहे, त्यानं अशा टोळ्या सांभाळलेल्या आहेत. तर त्याचे असे पंधरा व्हिडिओ व्हिडिओ आणि कुठंतरी एका सहनशीलतेचा अंत होतो, कुठंतरी ही घटना एका ठिकाणी थांबते, कारण प्रत्येक घटनेला एक शेवट असतो. तसं या गोष्टीचा एक शेवट या ठिकाणी दिसून आलेला आहे आणि या हत्येमध्ये त्यांची किती क्रूरता दिसून येते आपल्याला. या ठिकाणी आवादा कंपनीला दोन कोटी रुपयाची खंडणी मागण्यासाठी मे चोवीसपासून हे प्रकरण सुरू झालं. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तिथं प्रत्यक्ष घटनास्थळी मारहाण करण्यात आली, एका दलित वॉचमनला मारहाण करण्यात आली आणि गावकऱ्याला मारहाण होते म्हणून संतोष deshmukh नावाचा हा एक स्वच्छ चारित्र्याचा sarpanch तिथं धावून जातो आणि इथं मात्र एक टोळीची टोळी या ठिकाणी सामील असते आणि नंतर तिथं ॲट्रॉसिटीसाठी पोलीस स्टेशनला जा जातात, ॲट पोलीस अट्रॉसिटी दाखल करून घेत नाहीत. आणि बा या ठिकाणी नऊ डिसेंबरला संतोष अण्णाचं दुपारी तीनच्या दरम्यान अपहरण होतं, तीन साडेतीनच्या दरम्यान, आणि साडेसहाच्या आसपास त्यांची डेड बॉडी रस्त्याच्या कडेला आणून टाकली जाते आणि हे आरोपी या ठिकाणी पळून जाण्याचा प्रयत्न करतात. तर या हे तिन्ही प्रकरणं खंडणी, अॅट्रॉसिटी आणि हत्या एकाच प्रकरणातून घडल्याचं या ठिकाणी चार्जशीटमध्ये म्हटलेलं आहे. कोणाचंही रक्त सळसळेल अशा प्रकारचे हे फोटोज, हे व्हिडिओज या ठिकाणी आहेत. व्हिडिओ मात्र या ठिकाणी चांगली गोष्ट आहे, व्हिडिओ व्हायरल झाले नाही, नाहीतर महाराष्ट्रात काय होईल हे सांगता येत नाही. तर <clears throat> या फोटोवरून अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि जनावराप्रमाणे संतोष अण्णाला एक बेदम बेहरमीची मारहाण त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जयराम साठेनं अण्णांची दे deshmukh अण्णांची पॅन्ट काढलेली आहे. तर त्यावेळेस दुसरा आरोपी महेश केदार हा पॅन्ट काढताना स्वतःची सेल्फी घेतोय आणि हसतोय तो. म्हणजे काय त्याला काळीज नावाचा प्रकार आहे का यांना नाही, हा मोठा प्रश्न आहे. हा माणूस मारहाणीनंतर प्रतीक घुले हा देशमुखांच्या छातीवर दोन्ही बाजूनं पाय टाकून चेहऱ्यावर लघवी करतोय. अण्णाचा चेहरा मृतावस्थेमध्ये आहे आणि अशा अवस्थेत तो चेहऱ्यावर लघवी करतोय. मारहाणीनंतर सुदर्शन घुले देशमुखांच्या शेजारी उभा राहून फोटो काढतोय, फोटो काढतोय आणि फोटोमध्ये हसतोय तो. जयराम चाटे देशमुखांच्या अंगावरचा शर्ट ओढून गोरबडून काढतोय आणि शर्ट असा फिरवतो. मारेकरी लाथा, बुक्क्या, पाईप आणि वायरनं देशमुखांना मारहाण करतात, तसेच शिवीगाळ करतात. वायरीसारख्या हत्याराचं बंडल देशमुखांच्या पाठीवर मार या ठिकाणी मारण्यासाठी, वार करण्यासाठी वापरलं जातं. संतोष deshmukh मोठ्यानं जनावरासारखा ओरडत असतो, परंतु याकडे कोणी लक्ष देत नाही आणि महेश केदार त्याचा व्हिडिओ घेतो. मोकार पंक्ती नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. या व्हॉट्सअप ग्रुपवर त्याचं लाईव्ह प्रक्षेपण केलं जातं. पाच ते सहा जण बाहेरून सुद्धा हा व्हिडिओ पाहतात. आणि याच व्हिडिओचे म्हणजे हे जे लाईव्ह प्रक्षेपण केलेलं आहे, जगाच्या इतिहासामध्ये अशी घटना नसावी, समाज मन हेलावून टाकणारी घटना अशी जगाच्या इतिहासात झाली नाही नसावी. एक हत्या करतायत, प्रचंड दोन अडीच तीन तास मारताय, रक्त शरीरामध्ये सांगळलेलं आहे, रक्त बाहेर सुद्धा आलेलं आहे आणि ते एक असुरी आनंद त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतायत. आणि सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं देशमुखांनी म्हणावं म्हणून देशमुखांना जबरदस्ती केली जाते. देशमुखांना फक्त अंडरपॅन्टवर बसवलं जातं, पाठीमागून पाईपनं मारहाण केली जाते. deshmukh कुटुंबियांनी हे फोटो आता त्यांच्यापर्यंत गेले. धनंजय deshmukh रात्री त्यांना ते सहन होत होतं आणि प्रचंड धारा डोळ्याला त्यांच्या लागल्या होत्या. प्रत्येक मीडियावर हा हा अँकरसुद्धा रडत होता, पांगणारा सुद्धा रडत होता. आणि ही क्रूर कर्मे मात्र यांना काही वाटत नाही. यांना या गोष्टीला मराठा विरुद्ध वंजारी अशी धार दिली गेली, असं कुठलाही प्रकार नाही. कुणीतरी आपल्या मंत्रिपदासाठी त्याची ढाल बनवत असेल, कुणी याला मीडिया ट्रायल बन म्हणत असेल. तो भगवानगडांचा महंत धनंजय मुंडेला रक्त आलं थोडंसं तर <clears throat> त्या ठिकाणी हळहळा. मग आता हे फोटो पाहून त्यांना काय होईल ही कल्पना न केलेली बरी, व्यक्त झालं पाहिजे त्यांनी. इकडं ते न्यूज एटीन लोकमतसारखं चॅनल जिथं त्या सदावर्तेला, तिथं त्या लक्ष्मण हाकेला बोलवतं आणि मराठ्याविरुद्ध करळ ओकायला लावतं, तर आता त्यांनाही दिसत नाही का हा प्रकार दिसत नाही का? हा नेमका काय आहे? वंजारी समाजाच्या बांधवांना विनंती आहे, चांगल्या लोकांनी पुढं आलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि ही सामाजिक दरी कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता धनंजय मुंडेचा राजीनामा होईल, अजितदादांना लाज वाटायला पाहिजे. त्यांच्या पक्षाच्या चाळीस पदाधिकाऱ्यांची पोलिसाच्या समन्ससह चौकशी झालेली आहे, त्यातल्या चोवीस महिला आहेत आणि अजितदादा हा हळव्या मनाचा माणूस आहे. कसला हळवा आहे हा, कुणाला पोचतोय हा? आणि Dhananjay Munde हे वाल्मिक कराड जे अतिशय जवळचे आहेत, मग त्यांना हे काय काय वाटत नाही का? म्हणजे हे प्रकरण फार गंभीर गंभीर आणि गंभीर आहे.